नमस्कार, मी आरती, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन बासरे यांच्या प्रचारार्थ कल्याणमधील सभा संपन्न. कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन बासरे यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. त्या सभेला प्रामुख्याने शिवसेना उबाठा गटाचे उपनेते, इतिहास संशोधक, लेखक नितीन बानगुडे पाटील, शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार सुरेश बाळा मामा म्हात्रे, महेश तपासे, काँग्रेस पक्षाचे राजाभाऊ पाटकर यांनी संबोधित केले. तसेच तिन्ही पक्षाचे आजी माजी नगरसेवक, विधानसभा अध्यक्ष, वार्ड अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष हे या सभेला उपस्थित होते. यावेळी महायुतीच्या भूलथापा, आश्वासने आणि त्यांचा विकास धोरणावर सरकून टीका करण्यात आली. शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांवर महाविकास आघाडी स्थापना होऊन सामान्य जनतेचा विचार हा महाविकास आघाडीचा प्रमुख मुद्दा आहे. अनेक वर्षापासून कल्याणचा विकास तसाच आहे. भाषणे, आश्वासने एवढेच यांनी केले आहे, असे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते महेश तपासे यांनी महायुतीवर टीका केली. खासदार बाळूमामांनी सांगितले, आपल्याला चांगले रस्ते नाहीत, आपल्याला साधे सरकारी हॉस्पिटलही नाहीत, हे आपल्यासाठी शर्मेची बाब आहे. मला जसे कल्याणकर यांनी प्रेम देत पंच्याहत्तर हजारची लीड दिली, तसेच आपल्या महाविकास आघाडीचे विधानसभा उमेदवार सचिन बासरे यांना देखील प्रचंड लीड देऊन विजय करायचे आहे. भ्रष्टाचार, टक्केवारी एवढेच यांनी केले, अशी टीका खासदारांनी केली. नितीन बानगुडे पाटील यांनी संपूर्ण सभेला एक ज्वलंत रूप आणून आपल्या भाषणाने महायुतीवर सरकून टीका केली. ते म्हणाले, तरुणांवर रोजगार नाही, रोज दोन तरुण बेरोजगारीमुळे आत्महत्या करत आहेत. हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम धर्माच्या नावाने राजकारण चालू आहे. विकास शोधून सापडत नाही. गद्दारी विरुद्ध गुद्दार अशी ही लढाई आहे. त्यांनी आपल्या अर्ध्या तासात भाषणाचे अनेक मुद्द्यावर महायुतीवर टीका केली. तसेच उमेदवार सचिन बासरे यांनी सर्वांचा आभार व्यक्त करत जनतेला जाहीर आवाहन केले. ते म्हणाले, मी एक सर्वसामान्य शिवसैनिक असून नगरसेवक म्हणून माझ्या कामाची पोचपावती आपल्याला दिली आहे. काळा तलावाचा केलेला कायापालट असेल, कामगारांसाठीचा उभारलेला लढा असेल, त्यांना मिळवून दिलेला न्याय असेल, अशा बऱ्याच भेटीच्या माध्यमातून कामे केली आहे. आमदार झालो तर संपूर्ण मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणावर विकास करेल, अशी ग्वाही देत त्यांनी आवाहन केले. पत्रकार आनंद. तर ह्या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.